नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की तर आज आहे शनिवार, मग आज आहे मोठी चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठीच्या दिवशी आपण मग म्हणजेच की काही भागांमध्ये म्हणजेच की महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये चंपाषष्ठी साजरी केली जाते. याचा उत्सव सगळ्यात जास्त जेजुरीमध्ये साजरा केला जातो. यात्रा वगैरे भरली जाते आणि खंडोबाला बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत याचा नैवेद्य म्हणून दिला जातो किंवा मग गूळ किंवा चपाती याचा पण नैवेद्य दिला जातो. तर सगळ्या भागांमध्ये जशी पद्धत आहे त्या पद्धतीने मग आजचा दिवस म्हणजेच की आजचा सण उत्सव साजरा केला जातो. तर याचप्रमाणे आजच्या दिवशी आपल्याला म्हणजेच की आपल्या घरात म्हणा काही ना काही अडचणी आहेत, संकटे येत असतील तर ते संकटे तरी आपण दूर करू शकत नाही, पण संकटाचा वेग तरी आपण कमी करू शकतो काही सेवा आणि उपाय केल्यामुळे. तर आजच्या दिवशी आपल्याला हे जे धोत्र्याचं फूल आहे म्हणजे धोत्र्याचं फूल आहे त्याला हे फळ येतं, तर ते फळ काटेरी असतं. तर ते फळ जर तुम्हाला कुठे दिसलं तर मग घरी घेऊन या आणि ह्या फळाचा मग आपल्याला कसा आणि काय उपाय करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर श्रावण महिन्यामध्ये महादेवाला प्रसन्न करण्यासाठी म्हणजेच की पूजेच्या सामग्रीमध्ये खास गोष्टींचा समावेश केला जातो. यामध्ये आपण बेलपत्र, पांढरे फूल आणि भगवान शंकराला धोत्रेचं फूल सगळ्यात जास्त प्रिय आहे. तर खंडोबा हे भगवान भोलेनाथाचेच रूप आहे. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला भोलेनाथाला ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तूंचा मग उपाय करायचा आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आजच्या दिवशी मग आपल्याला काय करायचं आहे, उंबरठा लेपन करायचं आहे. उंबरठा लेपन करत असताना म्हणजेच की हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठा स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन केल्यानंतर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि मग स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं. आपल्या सगळ्या देवतांचे वेगवेगळे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे मग खंडोबा हे भगवान भोलेनाथाचं रूप आहे. त्यामुळे मग भोलेनाथाला धोत्रेचं फूल आणि फळ हे सगळ्यात जास्त प्रिय आहे. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला याचा उपाय करायचा आहे. तर हे विषारी फळ असते, परंतु आपल्याला हे माहिती आहे की महादेवाने समुद्र मंथनातून निघालेले हलाहल विष प्राशन करून या सृष्टीचे रक्षण केले होते. भगवान महादेवाने विष प्राशन करून जगाला परोपकार, उदारता आणि सहनशीलतेचा संदेश दिला आहे. शिवपूजेमध्ये धोत्र्याचे विषारी फळ फूल अर्पण करण्यामागचे हाच भाव आहे की कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात कटू व्यवहार आणि वाणीपासून दूर राहावे. स्वार्थाची भावना न ठेवता इतरांचे हित जोपासावे. यामुळे स्वतःचे आणि इतरांचे जीवन सुखी होऊ शकते. ज्याप्रमाणे धोत्रा वनस्पती ही विषारी आहे, पण त्याचप्रमाणे औषधी पण वनस्पती आहे. तर याचे सगळ्यात जास्त महत्त्व म्हणजे की आपण आजच्या दिवशी काय करायचं आहे, ते फळ आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. मग घरी घेऊन आल्यानंतर काय करायचं आहे, त्या फळाला धुवायचं आहे आणि मग ते फळ काटेरी असतं, त्यामुळे मग काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे आणि तामणामध्ये ठेवायचं आहे आणि देवघरात मग आपल्याला अगोदर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक पंती किंवा तुम्ही मग कणकेचा दिवा बनवणं शक्य झालं तर तुम्ही कणकेचा दिवा पण बनवू शकता. आणि मग त्यावेळेस काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटावरती मग स्वास्तिक काढायचं आहे आणि स्वास्तिक काढल्यानंतर त्यावरती अखंड थोड्याशा अक्षदा आपल्याला त्यावरती व्हायच्या आहेत आणि मग त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याची पूजा वगैरे करायची आहे, फूल वगैरे अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जे तामण घेतलं आहे त्या तामणामध्ये तुम्ही तुमच्याकडे जर भंडारा असेल तर भंडाराने मग जेजुरीवरून आणलेला भंडारा असेल तर त्या भंडाऱ्याने मग आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. आणि मग त्यानंतर तुम्ही जे फळ आणलं आहे धोत्र्याचं ते फळ मग तामणात ठेवायचं आहे आणि मग तामणामध्ये ठेवल्यानंतर त्या फळाला आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणत मग आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्या फुलाला मग म्हणजेच की त्या फळाला आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आणि शिवलिंग जर असेल तुमच्या घरी, आता सगळ्यांच्याच घरी शिवलिंग असतं, तर शिवलिंगापुढं मग तिथे आपल्याला हे फळ ठेवायचं आहे. किंवा मग तुमच्याकडे जर खंडोबाचा टाक वगैरे असेल तर तिथे मग आपल्याला हे फळ ठेवायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, थोडासा भंडारा घ्यायचा आहे आणि मग दूध घ्यायचं आहे आणि भंडारा आणि दूध काय करायचं आहे, ते जे फळ आहे धोत्र्याचं तर त्या फळाला मग आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, येळकोट येळकोट जय मल्हार असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मग 108 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. आता तुम्हाला जर म्हणणं शक्य होत नसेल तर मग काय करायचं आहे, त्यानंतर मग तुम्ही मोबाईलवर पण लावू शकता. आणि मग आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग भोलेनाथाला सांगायची आहे, म्हणजेच की खंडोबाला सांगायची आहे. म्हणजेच की आता तुमच्या घरात जर संतान प्राप्ती होत नसेल किंवा तुम्ही एखादा व्यवसाय करता त्यात पाहिजे तशी प्रगती होत नाही किंवा सतत काही ना काही अडचणी येत असतात, भरपूर पैसा कमावता पण तो टिकून राहत नाही, जी पण काही अडचण असेल इच्छा मग ती सांगायची आहे. आणि मग संध्याकाळच्या वेळेस मग काय करायचं आहे आपल्याला, ते जे फळ आहे ते फळ मग जवळपास महादेवाचं मंदिर असेल तर मग त्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. आणि मग जाताना काय करायचं आहे, तर महादेवाला ज्या वस्तू जास्त प्रिय आहे, धोत्र्याचं फळ म्हणा, बेलपत्र म्हणा आणि एक तांब्या भरून पाणी मग आपल्याला घेऊन जायचं आहे. आणि मग तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर महादेवाच्या पिंडीवरती म्हणजे एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही जे फळ घेऊन गेला आहात तर ते फळ मग महादेवाला अर्पण करायचं आहे. आणि मग त्यानंतर त्या फळाला आपल्याला तिथे गेल्यानंतर जल अर्पण करायचं आहे फळावरती. आणि अर्पण करत असताना, जलार्पण करत असताना ओम हटकेश्वराय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्याशिवाय तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यं हा पण मंत्र तुम्ही म्हणू शकता. आता यापैकी तुम्हाला जो मंत्र म्हणणं शक्य होईल तो म्हणू शकता. तर हा मंत्र आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. आणि मग मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला भोलेनाथाला म्हणजेच की धोत्र्याचं फूल तुम्ही जे घेऊन गेला आहात ते फूल, बेलपत्र अर्पण करायचे आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, 3 वेळा टाळी वाजवायची आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस घरी ज्यावेळेस तुम्ही उपाय केला आहात, ज्यावेळेस भोलेनाथाला धोत्र्याचं फळ अर्पण केलं आहात त्यावेळेस जी इच्छा सांगितली आहे तीच इच्छा मग मंदिरात पण सांगायची आहे. म्हणजे संतान प्राप्ती म्हणा किंवा व्यवसाय वगैरे करता त्यात यश मिळत नाही, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग सांगायची आहे. आणि मग त्यानंतर मग तिथून आपल्याला सरळ घरी निघून यायचं आहे. घरी निघून येत असताना रस्त्यामध्ये कुठेही न थांबता सरळ घरी यायचं आहे. म्हणजे आपण कोणताही उपाय वगैरे केला तर त्याबद्दल मग काय होतं की मध्येच रस्त्यामध्ये थांबलो आपण तर त्याचं मग फळ आपल्याला भेटत नाही. त्यामुळे मग कुठेही न थांबता आपल्याला घरी निघून यायचं आहे. तर मग हा जो उपाय आहे, ही जी सेवा आहे, तर ही सेवा कोण कोण करू शकतं? तर ही सेवा घरातील महिला वगैरे करू शकतात. महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग त्यावेळेस पुरुषांनी हा उपाय केला तरी हरकत नाही, किंवा मग पुरुषांना नाही जमलं तर घरातील मोठा मुलगा किंवा मुलगी वगैरे असेल तर मग त्यांनीसुद्धा हा उपाय, त्यासुद्धा हा उपाय करू शकतात. पण जर तुमच्या घरात सुतक वगैरे असेल तर त्यावेळेस मग तुम्हाला आजच्या दिवशी हा उपाय करता येणार नाही, किंवा मग ज्या दिवशी तुम्ही तळी भरणार असाल, जर उद्या शक्य नाही झालं तर तुम्ही ज्या दिवशी तळी भरणार असाल म्हणजे तुमच्या घरी, त्या दिवशी पण तुम्ही हा उपाय करू शकता. जोपर्यंत तळी भरण्याचे दिवस आहेत तोपर्यंत म्हणजेच त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. तर मग हा जो उपाय आहे तर आवर्जून करू शकता. यामुळे काय होईल, आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत त्या इच्छा पूर्ण होतील आणि मग आपल्या घरावर भोलेनाथाची म्हणजेच की खंडोबाची कृपा कायम राहते. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा येळकोट येळकोट जय मल्हार हे लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.